tejashwi yadav, Sanjay Yadav आणि Rameez यांनी त्यांना कुटुंबातून काढून टाकलं आहे असं म्हणत बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेच एक दिवसानंतर lalu prasad yadav यांची मुलगी रोहिणी आचार्य यांनी कुटुंबाशी संबंध तोडत असल्याची घोषणा केली. या लोकांचा उल्लेख केल्याने गैरवर्तन आणि चप्पल मारल्या जातील असा आरोपही त्यांनी केलाय. lalu prasad yadav यांची मुलगी रोहिणी आचार्य पाटणा विमानतळावर पोहोचताच म्हणाल्या की माझं कुटुंब नाही, तुम्ही जाऊन tejashwi yadav, Sanjay Yadav आणि Rameez यांना विचारा, त्यांनीच मला कुटुंबातून काढून टाकलंय. त्यांनी केलेल्या आरोपानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले, जसे की रोहिणी आचार्य यांनी केलेल्या आरोपांमधले लालू यादव कुळीत वाद पेटवणारे हरियाणवी संजय यादव आणि यूपी मधील Rameez आहेत तरी कोण, ज्यांच्यामुळे lalu prasad yadav यांच्या घरात महाभारत निर्माण झालं, हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या घडामोडी लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. खरं तर जेव्हा lalu prasad yadav यांची मुलगी रोहिणी आचार्य यांनी राजकारण सोडण्याचा निर्णय जाहीर केला तेव्हा बिहारचं राजकारण हादरलं. त्यांनी कुटुंबापासून वेगळं होण्याची घोषणा केली. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एका पोस्टमध्ये रोहिणी आचार्य यांनी लिहिलं, मी राजकारण सोडत आहे आणि माझ्या कुटुंबाशी असलेले संबंध तोडत आहे. संजय यादव आणि Rameez यांनी मला हे करायला सांगितलंय, असं म्हणत संजय यादव आणि Rameez यांच्यावर गंभीर आरोप केले. तर हे दोघे कोण आहेत ज्यांच्यामुळे या कुटुंबात एवढं महाभारत झालं? तर 18 सप्टेंबर रोजी लालू यादव यांची दुसरी मुलगी रोहिणी आचार्य यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली. ही पोस्ट आलोक कुमार नावाच्या आरजेडी समर्थकाने लिहिली होती. पोस्टमध्ये लिहिलं होतं, आम्हाला आणि संपूर्ण बिहारला लालूजी आणि तेजस्वी यादव यांना पुढच्या सीटवर बसलेलं पाहण्याची सवय आहे. त्यांच्या जागी दुसरं कुणीही बसलेलं आम्हाला अजिबात मान्य नाही. जे लोक दुसऱ्या दर्जाच्या व्यक्तीला हुशार रणनीतिकार, सल्लागार आणि तारणहार मानतात ती वेगळी बाब आहे. आलोक कुमार यांच्या पोस्ट सोबत बिहार अधिकार यात्रा बसच्या पुढच्या उजव्या सीटवर बसलेला संजय यादव यांचा फोटो होता. रोहिणी यांनी पोस्ट शेअर करताना काही लिहिलं नाही, परंतु लालू कुटुंबातील मतभेदाच्या बातम्या येऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी 19 सप्टेंबर रोजी जेव्हा त्यांनी पक्षाला तसंच लालू आणि राबडीसह कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या एक्स हँडलवरून अनफॉलो केलं तेव्हा मतभेदाच्या बातम्यांना बळकटी मिळाली. असं म्हटलं जातं की लालू यादव यांनी तेजस्वी यादव यांना मोकळीक दिली आहे. तेजस्वी यांना पूर्ण सत्ता मिळाल्यापासून त्यांच्या जवळचे सहकारी संजय यादव यांचा प्रभावही वाढला. मीडिया रिपोर्ट्सनुसार तेजस्वी जे काही करतात ते कुणाशी बोलतात आणि त्यांची रणनीती संजय यादव ठरवतात. तेज प्रताप यादव यांनीही यापूर्वी उघडपणे त्यांच्यावर टीका केली होती. तेज प्रताप त्यांना उघडपणे जयचंद संबोधून लक्ष्य करतात.
20 ऑगस्ट 2021 रोजी तेज प्रताप यादव त्यांचा धाकटा भाऊ तेजस्वी यांना भेटायला गेले होते, पण त्यांना न भेटताच परतले. यानंतर तेज प्रताप म्हणाले होते, तेजस्वी यादव यांचे PA Sanjay Yadav यांनी आम्हाला भेटू दिलं नाही, ते आम्हाला भेटू देतही नाही. संजय यादव हरियाणातील महेंद्रगड मधील नांगल सिरोही गावचे आहेत. त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार संजय संगणकशास्त्रात पदव्युत्तर आहेत आणि त्यांची मालमत्ता 2.18 कोटी रुपयांची आहे. तेजस्वी आणि संजय 2012च्या सुमारास दिल्लीतील एका क्रिकेट मैदानावर भेटले. 2013 मध्ये जेव्हा लालू यादव चारा घोटाळ्यात तुरुंगात गेले तेव्हा तेजस्वी पटनाला परतले. जेव्हा ते राजकारणाबद्दल शिकू लागले तेव्हा त्यांनी मित्र संजय यादव यांना पटनाला बोलावलं. संजय एका बहुराष्ट्रीय IT कंपनीतील नोकरी सोडून आले. ज्येष्ठ पत्रकार संतोष सिंह त्यांच्या JP to Bhajpa Bihar after Lalu and Nitish या पुस्तकात लिहितात, संजय यादव यांनी तेजस्वी यांना समाजवादी राजकारणावरील असंख्य पुस्तके वाचण्यास प्रेरित केलं. अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस, काशीराम, मायावती, चंद्रशेखर आणि VP सिंह यांची भाषणे देखील दाखवत असे, जेणेकरून ते चांगल्या भाषणाची कला आणि बारकावे शिकू शकेल. संजय यादव लालूंच्या दिल्लीतील तुघलक रोडवरील निवासस्थानी तेजस्वी यांच्यासोबत दररोज 4 ते 5 तास घालवत असे. एकूणच काय तर संजय यादव हे तेजस्वी यादव यांचे राईट हँड मानले जातात. आणि दुसरा म्हणजे रमीज हा उत्तर प्रदेशातील बलरामपूरचा रहिवासी. तो तुरुंगात असलेले माजी खासदार रिजवान जहीर यांचा जावई आहे. त्यांच्यावर हत्येसह अनेक आरोप आहेत. तो RJD social media आणि निवडणूक काम पाहतो. त्याच्या पत्नीनेही विधानसभा निवडणूक लढवली आहे. असं म्हटलं जातं की उत्तर प्रदेशातील कौशांबी येथे रेल्वे मार्गावर एका तरुणाचा मृतदेह सापडला. मृताच्या कुटुंबियांनी आरोप केला की माजी खासदारांचे जावई रमीज नेमत यांनी पैशांच्या व्यवहारातून ही हत्या केली. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध FIR नोंदवला. रमीज यांच्या नावावर 4.75 कोटी रुपयांची जमीन होती, जी प्रशासनाने जप्त केली. ही जमीन रिजवान जहीर यांनी त्यांच्या जावयाच्या नावावर खरेदी केली होती. पोलिसांनी ती जप्त केली होती. जमिनीची किंमत 4,75,86,000 रुपये असल्याचं सांगितलं जातं. आता या आरोपांनंतर संजय यादव आणि रमीज काय भूमिका घेतील ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा आता या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.